पुलाच्या शिरोलीतील गणपती विसर्जन मिरवणुकीत झालेल्या किरकोळ वादाचा राग उफाळून आला आणि चव्वेचाळीस वर्षीय दिगंबर रघुनाथ कांबळे यांच्यावर अन्य चौघांनी एडक्यांनी वार केले, तर त्यांच्या पत्नीलाही मारहाण करण्यात आली. मंगळवारी रात्री झालेल्या या घटनेत कांबळे यांच्या डाव्या हाताची बोटं तुटली असून दोन्ही हाताला आणि डोक्याला गंभीर इजा झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथले चव्वेचाळीस वर्षीय दिगंबर रघुनाथ कांबळे हे सावंत कॉलनीमध्ये राहतात. यावर्षीच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये दिगंबर कांबळे आणि वैभव बेडेकर यांच्यात किरकोळ कारणातून वाद झाला होता. त्यावेळी तो वाद मिटवण्यात आला होता. मंगळवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान दिगंबर कांबळे पत्नी आणि मुलासह चालत कोरगावकर कॉलनी परिसरातील रस्त्यावर गेले होते. त्याचवेळी वैभव बेडेकर, त्याचा मित्र साहिल बनगे, गणेश शिद्रुक आणि एक अनोळखी असे चौघे जण एका चारचाकी गाडीतून आले. त्या चौघांनी दिगंबर कांबळे यांना धमकावत थेट एडक्यानं सपासप वार केले. त्यामध्ये कांबळे यांच्या हाताची दोन बोटं तुटली तर दोन्ही हातावर आणि डोक्यातही गंभीर वार झाले. दरम्यान दिगंबर कांबळे यांच्या पत्नीनं हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्या चौघांनी त्यांनाही मारहाण केली. अखेर दिगंबर कांबळे यांनी जवळच्याच एका झेरॉक्स सेंटरमध्ये धाव घेतली आणि शटर ओढून घेतल्यानं त्यांचा जीव वाचला. दरम्यान आजूबाजूचे नागरिक जमा झाल्यानं हल्लेखोर पसार झाले. त्यानंतर जखमी कांबळे यांना शिरोलीमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. शिरोली एमआयडीसी पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे.